नाव प्रवलिका अशोक कदम, राहणार पटवारीगुडा. आपल्या सर्वांना माहीत आहे मनुष्यदेह हे नाशिवंत आहे, परंतु संत हे शाश्वत आहेत. कारण आपल्यापूर्वी कित्येको मानवांचा जन्म या पृथ्वीवर झाला. त्यामधील तुकाराम महाराज, निवृत्ती महाराज, ज्ञानदेव महाराज असे बरेच संतांना आपण पाहिलं सुद्धा नाही. परंतु ह्या सर्वांचं नाव घेतल्याशिवाय आपल्या कोण्याही शुभकार्याची सुरुवात होत नाही. कारण हे संत होते म्हणून ते आताही आपल्यामध्ये शाश्वत आहे आणि राहणार पण. तर संत म्हणाव कोणाला? जो अखंड नामात गुंतला तो संत, जो विषय मागूनही देत नाही त्यापासून परावृत्त करतो तो संत, ज्याच्याकडे विषय तृप्तीसाठी जावे आणि निरविषयी होऊन यावे हे संत. बद्धजीवाच्या मनात संत ईश्वर दर्शनाची तळमळ उत्पन्न करतात. संत हे आपल्यावर येणारे संकट नाहीशी करत नाही, तर त्या संकटाची भीती नाहीशी करतात. कारण संकटापेक्षा संकटाची भीती माणसाला जास्त घाबरवीत असते. संतांचे अस्तित्व त्यांच्या देहात नाही तर त्यांच्या वचनात असतात. संत हे हिरव्या चाफ्याच्या फुलासारखे असतात. सुंदर वास तर येतो, पण हिरव्याच झाडामध्ये हिरवं फुल शोधणं कठीण आहे. त्याप्रमाणे जिथे संत आहेत तिथे शांती, सुख, समाधान तर राहतं, परंतु बाह्य शरीराने संत सामान्य माणसासारखं राहिल्यामुळे आपल्याला ओळखता येत नाही. ज्या ठिकाणी द्वेषभाव नाही, द्वैतभाव नाही तो संत. संत हे कोणाचाच द्वेष करू शकत नाहीत, कारण संत हे चैतन्य आहे आणि चैतन्य हे चराचरामध्ये व्यापक आहे. प्रत्येक माणसामध्ये सत्य असतं आणि ते सत्य केवळ एक खरा संतच बाहेर काढू शकतो. वरी भगवा झाला नामी, अंतरी वश्य केला कामी, असा नसावा संन्यासी. भगवे कपडे घातले म्हणजे संत होतो असं नाही, वेषांतर केलं देशांतर केलं तर संत होतो असं नाही. संत हे अंतकरणातून असावा. पोटात नाही आन, घरात नाही धन, लोकात नाही मान, तरी तिथेच समाधान, तो संत. संत आणि शाब्दिक सत्याला स्वीकार करणारे हे संत आहेत आणि केवळ सत्य बोलणारे हे शाब्दिक आहेत. सांगणं आणि वागणं हे दोन्ही संत करतात आणि सांगणं आहे पण वागणं नाही हे शाब्दिक करतात. साधू भूका भावका धन का भूका नहीं, साधू भूका भावका धन का भूका नहीं, जो फिरे धन के पीछे सो तो साधू नहीं. रामायणामध्ये घडलेली एक घटना आपल्या सर्वांना माहीत आहे. राम म्हणजे साक्षात परमात्माचा अवतार होते, परंतु लक्ष्मण हे एक संत होते. ज्या व्यक्तीच्या जीवनातून संत देव निघून गेले तरी चालेल, परंतु जोपर्यंत संत आहेत तोपर्यंत रावण रूपी राक्षस त्यांच्यावर वार करू शकत नाही. एका वेळेस जीवनात देव नसेल तरी चालेल, परंतु संत हे रक्षक म्हणून पाहिजेच.
कारण जेव्हा राम निघून गेले तेव्हा सीतेचं अपहरण झालं नाही, परंतु लक्ष्मण संत निघून गेले तेव्हा रावणाशिवाय पर्याय नाही. म्हणजे सीतेने खऱ्या संतांवर शंका गेली आणि खोटा संत म्हणजे फक्त साधूच्या वेशात असणाऱ्या रावणाला शरण गेली, म्हणून तिचा घात झाला. दिसायला जर संतासारखे दिसले आणि असायला जर संत नसले तर नक्कीच घात होतो. संग ना करो राजा का, पता नहीं कब रुला दे. संग ना करो राजा का, पता नहीं कब रुला दे. संग करो संतों का, पता नहीं कब हरी हरी से मिला दे. आईची जागा बाबाला घेणं कठीण आहे आणि बाबाची जागा आईला घेणं कठीण आहे, परंतु या जगामध्ये एकमेव संत आहेत जे आई, वडील, गुरु, रक्षक हे सर्व होऊ शकतात. संतांची महिमा अपार आहे. ते त्यांची महिमा सांगण्या इतकी माझी योग्यता नाही, परंतु मी थो छोटासा प्रयत्न केला. माझं काय माझं जर काय चुकलं असेल तर मला माफ करा. धन्यवाद.